हाय सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा भाजीला गेले होते, तर पाऊस पण चालू आला बघा. तर आता भाजीला निवडून ठेवलेलं आहे, तर भरायचं आहे बघा. मुळा आणला, शेवग्याच्या शेंगा.
इथं इथे गाडी जशी फाईव्ह स्टार वाली आहे.
इथे बघा मुळ्याची भाजी, म्हणजे मुळा आणला होता आणि मुळ्याची ते मागचे पानं काढून घेतले. तर मुळ्याची भाजी पण खूप छान लागते. तर आता इथे बनवत आहे मस्त असं खिचडी भात. घरी आलो आणि पाऊस बंद झाला बघा, तर आता परत चालू झालेला आहे. इथे आता बघा खिचडी भात टाकलेला आहे. तर आता पडल्या पडल्या होईल तोपर्यंत मी भाजीला तोपर्यंत तोवर भाजीचं भरून ठेवते सगळं, आवरावरी करून ठेवावं लागेल ना. तर आता काही नाही, सकाळच्याला करते वाला शेंगा बघा डब्याला. उद्या आहे पोळा आणि चौथा सोमवार आहे उद्या. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा.